संपूर्ण देशामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. चौथ्या टप्प्यापर्यंतचं मतदान प्रक्रिया जी आहे ती संपन्न देखील झालेली आहे. 20 जून रोजी महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यासाठी मतदान होत आहे. मतदानानंतर म्हणजे देशामध्ये कोणाची सत्ता येईल किंवा राज्यातली स्थिती काय असेल, ग्रहमान काय सांगतं, या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत siddheshwar_maratkar गुरुजी आहेत, जे ज्येष्ठ या सगळ्या विषयामधले आहेत. आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. गुरुजी, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. आणि 4 टप्प्यामधलं मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. मतदान पाहता कल कोणाकडे जास्त अनुकूल आहे ग्रहमानानुसार?
आपण आता लोकसभेचा विचार करताना भारताची पत्रिका ही डोळ्यासमोर ठेवून आपण विचार करत असतो. प्रत्येक राज्यानुसार त्याचा वेगळा अंदाज बांधता येईल, परंतु एकूणच आपल्याला भारतामध्ये आता सध्या काय परिस्थिती आहे, मग सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाची परिस्थिती काय असेल याचा आपण विचार करू शकतो. तर याच्यामध्ये 2024 साली जे काही ग्रहमान आहे त्याच्यात कुठल्या NDA आघाडी काय इंडिया आघाडी यांना पूरक असेल याचा आपल्याला विचार करता येईल. त्यासाठी NDA आघाडीची जी स्थापना झाली अटल बिहारी वाजपेयींनी 1998 साली केली, त्या पत्रिकेचा आपण आधार घेऊ शकतो. इंडिया आघाडीची जी आता स्थापना झाली जून 2023 रोजी, त्या पत्रिकेचा आपण त्या ठिकाणी आधार घेऊन त्याचा आपण विचार करू शकतो. तर याच्यामध्ये मुख्य प्रामुख्याने जो वाजपेयींनी जे त्या ठिकाणी स्थापना केली NDA आघाडीची, ती पत्रिका अतिशय बलवान आहे. तर त्यामुळे त्या नंतरच्या काळामध्ये 98 नंतरच्या काळामध्ये भाजपाला एक चांगलं यश आपल्याला बघताना मिळतं आहे. आणि 2012 साली एक त्याच्या जोडीला narendramodi यांचं नेतृत्व जे भाजपकडं आलेलं आहे त्याचा प्रभाव आणखीन त्याच्यामध्ये आपल्याला वाढताना दिसून येतो. तर मोदींची पत्रिकासुद्धा तेवढीच त्या ठिकाणी प्रमुख म्हणून, त्या इंडियाचा प्रमुख म्हणून ते महत्त्वाचं आहे. तर इंडिया आघाडीचा प्रमुख म्हणून राहुल गांधीची पत्रिका आपल्याला विचारात घ्यावी लागेल. तर या सगळ्याचा जर विचार करता आणि आपल्या जो 7 टप्प्यामध्ये एकूण मतदान होत आहे, शेवटचं मतदान 1 जूनला होणार आहे आणि 4 जूनला निकाल आहे. तर निकालाच्या दिवशी काय ग्रहस्थिती आहे, मग ती कुठल्या नेत्याला कुठल्या पक्षांना प्रभाव टाकते याचा विचार आपण ह्या पद्धतीमध्ये करू शकतो. तर मुळात 4 जूनला काय होतं आहे की चंद्र मेष राशीमध्ये आहे, मंगळसुद्धा मेष राशीमध्ये आहे. म्हणजे निकाल कोणाला तो पूरक दिसतो तर मंगळप्रधान व्यक्तीसाठी तो निकाल अनुकूल असू शकतो. दुसरा सत्तेचा कारकग्रह रवी आहे. तर 4 जूनला रवी कसा आहे तर रवी वृषभ राशीमध्ये आहे. तर वृषभ राशीमध्ये रवी गुरु, बुध, शुक्र, हर्षल अशा एक 4-5 ग्रहांनी युक्त असल्यामुळं तिथं रवी हा सत्तेचा कारक म्हणून ओळखला जातो. तर रवी म्हणजे कोण तर सत्ताधारी पक्ष. मग सत्ताधारी पक्षाचा कारकग्रह रवी हा गुरुबरोबर असल्यामुळं ह्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला मोठं यश मिळू शकतं, कारण गुरु हा मोठं यश देणार आहे.
त्यामुळे आपण याच्यामध्ये एक निश्चित म्हणू शकतो की ज्या नेत्यांचं, ज्या पक्षाचं मंगळ प्रभावी आहे, ज्या नेत्यांचा किंवा ज्या पक्षांचा गुरु प्रभावी आहे आणि ज्या लोकांना गुरुचा आत्ताचा गोचर भ्रमण अनुकूल असेल अशा लोकांना ही निवडणूक अनुकूल ठरू शकते. आता विरोधी पक्ष कोणाकडं आहे तर विरोधी पक्षाचं कारकत्व शनीकडे आलेलं आहे. तर शनीची परिस्थिती आता काय आहे तर अर्थात शनीसुद्धा आता त्या ठिकाणी स्वराशीत असल्यामुळं काही प्रमाणात आपल्याला विरोधी पक्षालासुद्धा बळ मिळताना दिसतं. म्हणजे 2014 किंवा 19ला शनीचे तेवढे पोझिशन चांगली नव्हती, पण ह्या 24 साली कुंभराशीतला शनी हा विरोधी पक्षाची ताकदसुद्धा वाढवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इथं कुठंतरी भाजप आणि विरोधी पक्ष याचा आपण विचार केला तर त्याच्यामध्ये दोन्हीकडं परिस्थिती सुधारलेली दिसते. आता मग याचा म्हणजे काय, तर मग एका बाजूला आपण भाजप चांगला म्हणतो, एका बाजूला विरोधी पक्ष पण चांगला म्हणतो, मग ह्याच्यामध्ये दोघांची वाढ कशी होईल, तर त्याच्यामधला जो वजाबाकी आहे ती छोट्या पक्षांची होणार आहे. म्हणजे काँग्रेसची वाढ होईल, भाजपची वाढ होईल, पण छोटे पक्ष ह्या काळामध्ये बरेचसे नामशेष झाले असतील किंवा त्याचं त्या ठिकाणी अस्तित्व कमी झालेलं तुम्हाला दिसेल. म्हणजे छोट्या पक्षांची जी संख्या आहे ती ह्या दोन पक्षामध्ये मोठ्या विभागलेली दिसेल. जरी 28 पक्ष असले इंडिया आघाडीमध्ये तरी त्याच्यामध्ये खूप कमी पक्षांना जागा मिळतील किंवा इंडिया आघाडीमध्ये सुद्धा 24 पक्ष असले तरी खूप छोट्या पक्षांना काही जागा मिळण्याची शक्यता आहे. मेजॉरिटीने आपल्याला काँग्रेस आणि भाजप यांचाच विचार करावा लागेल. तर तिथं आता भारताची पत्रिका जर बघितली तर मकर रास आहे. तर भारताच्या मकर राशीकडनं 4 तारखेची जी ग्रहस्थिती तर चतुर्थात मेषेचा मंगळ आहे किंवा त्या ठिकाणी पंचमस्थानामध्ये वृषभेचे सगळे ग्रह रवी, बुध, शुक्र, गुरु असे हर्षलसारखे ग्रह पंचमस्थानात असणारे. म्हणजे भारताच्या मकर राशीकडं गुरुची दृष्टी असल्यामुळं गुरुप्रधान आणि मंगळप्रधान व्यक्तिमत्वाची पत्रिका किंवा पक्ष ह्या वर्षी सत्तामध्ये येईल हे आपल्याला सांगता येईल. मग वृषभ राशीतला रवीचा आम्ही कारकत्व काय लावतो, तर वृषभ रास ही फळाफुलांची रास आहे. म्हणून आम्ही असं म्हटलं की बा ज्या पक्षाचं चिन्ह फूल आहे त्या पक्षाला सत्ता मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक गंमत बघा, दरवर्षी साधारण 15 एप्रिलच्या आधी, 15 मेच्या आधी निकाल लागतो आणि साधारण सत्ता स्थापन होती. पण ह्यावेळेस काही गोष्टी अशा झाल्यात की 4 जूनपर्यंत निकाल लागतो आहे, उशीर होतो आहे. त्याच्यामागं बऱ्याचशा ह्या गोष्टीचं त्या ठिकाणी कुठंतरी कारकत्व आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की उशिरा होण्याचा फायदा हा भारतीय जनता पक्षाला होऊ शकतो. आपण जी संक्रमण कुंडली पण जी बघतो तर 15 एप्रिलची जी संक्रमण कुंडली आहे ही निश्चितपणे सत्ताधारी पक्षाला निगेटिव्ह होती. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये विरोधी पक्षाला बऱ्यापैकी एक शक्ती मिळाली होती. पण तेच आपण शेवटच्या टप्प्यामध्ये जर आता राहिलेले जे टप्पे आहेत, वृषभ राशीमध्ये रवी आल्यानंतर रवी गुरु वृषभ राशीमध्ये 1 मेला गुरु बदलला आहे, याच्यानंतरचा जो काळ हा सत्ताधारी पक्षाला अनुकूल ठरताना दिसतो. म्हणजे आता जे मतदान होईल जे 13 मे, 17 मे नंतर त्या ठिकाणी 20 मे असेल कदाचित, आणि 25 मे आणि 1 जून हे जे मतदान होईल सत्ताधारी पक्षाला खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे हे 4 टप्पे शेवटचे जे आहेत हे सत्ताधारी पक्षासाठी अनुकूल असल्यामुळं एक मुसंडी मारण्यासारखी परिस्थिती आहे. त्याच्या आधीचे जे काय 3 टप्पे झाले तिथं मात्र विरोधी पक्षाचा वरचष्मा आपल्याला बघायला मिळेल. तेव्हा आपण कुठे निवडणुका झाल्या, कुठं मतदान झालं याचा विचार करून आपण 13 मेच्या आधी झालेल्या मतदान हे विरोधी पक्षासाठी अनुकूल आहे, तर 13 मे नंतरचं झालेलं मतदान हे सत्ताधारी पक्षाला तुम्हाला अनुकूल दिसेल. म्हणजे बहुसंख्य त्या ठिकाणी खासदार हे 13 मे नंतरचे तुम्हाला सत्ताधारी पक्षाकडे आलेले दिसतील. मग हे बरीचशी याच्यामध्ये येणारी जी संख्या आहे ही आपल्याला बघायला मिळेल की मुंबई आहे, उत्तर भारतामध्ये त्या ठिकाणी आता मतदान होतं आहे. तर इथं जो काय भाजपचा पट्टा आहे हा आता आपल्याला इथून मे नंतरचा दिसतो. तर इथं तर त्या ठिकाणी आणि आधीचे टप्पे आपण जर बघितले तर साऊथचे बरेचसे दिसत आहेत. त्यामुळे साऊथला भाजपला कमी यश मिळेल, सत्ताधारी पक्षाला मिळेल आणि पुढे उत्तरेला आपल्याला 13 मे नंतरचे टप्पे हे भाजपसाठी चांगले दिसतील. आता महाराष्ट्र कुठं येतो तर महाराष्ट्रामध्येच येतो आहे त्या ठिकाणी. महाराष्ट्रामध्ये दोन्हीकडं मतदान होतं आहे. मी 2 टप्पे अजून शिल्लक आहेत आणि आधी 2 टप्पे झालेले आहेत, नाही का नाही. मी आपल्याला इथं महाराष्ट्रामध्ये 50-50 होतं आहे का असं आपल्याला त्या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे इथं दोन्ही पक्षाला, विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्षाला बऱ्यापैकी जवळपास त्या ठिकाणी खासदार मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्राचं कारण काय की महाराष्ट्राची धनुरास आहे आणि महाराष्ट्राच्या धनुराशीमध्ये सध्या ग्रहणं दशमस्थानात होत आहेत. तर त्यामुळं आता काय होतं आहे की इथं महाराष्ट्रामध्ये जर अंतर्गत परिस्थिती बघितली तर राहू गुरुसारखा ग्रह, राहू मंगळासारखा ग्रह चतुर्थ असल्यामुळं खूप गोंधळाची परिस्थिती आहे. प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे. अनेक त्या ठिकाणी कुठेही त्या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगता येत नाही की हे खासदार निवडून येईल. हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतं. कारण का तर ग्रहण आता चतुर्थ आणि दशमात होत आहेत, त्याचा परिणाम हा त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दिसतो. हा परिणाम कदाचित विधानसभेला पण लागू पडू शकतो. विधानसभेतसुद्धा त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाला सत्ता मिळणार का विरोधी पक्षाला मिळणार ह्याबद्दल शाश्वत मत तुम्हाला सांगता येणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रातली परिस्थिती ही गोंधळाची मला वाटतं राहू शकते. पण तुम्हाला म्हटलं तसं 13 मेच्या आधी ज्या झालेलं आहे मतदान हे विरोधी पक्षाला पोषक आहे. 13 नंतरचं जे मतदान होईल मुंबईसारख्या ठिकाणी हे सत्ताधारी पक्षाला अनुकूल असल्यामुळं मुंबईमध्ये बऱ्याचशी संख्या ही भारतीय जनता पक्ष आणि त्याची NDA आघाडीची दिसते येणारी. त्यामुळे तिथं तुम्हाला त्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी चांगलं यश मिळतं. आता पुण्याची रास कन्या आहे. आता पुण्याच्या राशीमध्ये पुन्हा केतू आहे, सप्तमात राहू मंगळ आहे. तर इथंसुद्धा पुण्यामध्ये गोंधळाची परिस्थिती, मग इथं तुम्हाला निश्चितपणे आकडा सांगता येणार नाही पुण्यामध्ये. तर तिथं तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी पुण्यामधले संख्या ही सत्ताधारी आणि विरोधी पक्ष याच्यामध्ये 50% तुम्हाला दिसेल की 4 खासदार ते 2 भाजपचे, 2 विरोधी पक्षाचे इंडिया आघाडीचे असतील, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे इथं तुम्हाला पुणे मतदारसंघामध्ये सुद्धा गोंधळाची परिस्थिती 50-50 त्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. नाशिककडे गेलो तर नाशिकची सिंहरास आहे. तर नाशिकच्या पत्रिकेत दशमात गुरु येतो आहे त्या ठिकाणी, तो सत्ताधारी पक्षाला अनुकूल असल्यामुळं बऱ्यापैकी NDA आघाडीचं, भारतीय जनता पक्ष शिवसेना आघाडीचं त्या ठिकाणी उमेदवार नाशिक मतदारसंघात निवडून येऊ शकतो. त्या दृष्टीने नाशिकची परिस्थिती दिसते. बाकी महत्त्वाच्या शहरामध्ये आपण जर बघितलं तर विदर्भाच्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी आधी मतदान झाल्यामुळं तिथं विरोधी पक्षाचे बऱ्यापैकी सीट येतील, बरेचसे BJPचे सीट कमी होण्याची शक्यता आहे. पण पश्चिम महाराष्ट्र आणि पुणे हे जे आता होणारे निवडणूक आहेत त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्ष मुसंडी मारेल आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी एक विरोधी पक्षाचं तो थोडंसं पुढे जाण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्रामध्ये मला वाटतं एक 30च्या पुढे NDA आघाडी येऊ शकतं आणि 15च्या पुढे इंडिया आघाडी अशी त्या ठिकाणी शक्यता वाटू शकते.
राज्याचाच आपण बोललो किंवा महत्त्वाच्या लढतीमध्ये पण आपण बोललो. वाराणसी आणि रायबरेलीमध्ये काय होईल, जिथे स्वतः पंतप्रधान मोदी वाराणसीत उमेदवार आहेत, रायबरेलीमध्ये राहुल गांधी उमेदवार आहेत.
नाही, मी आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 13 मे नंतर जर उत्तर प्रदेशचं जे काही मतदान होत आहे हे निश्चितपणे NDA आघाडी म्हणजे भाजपसाठी अनुकूल असल्यामुळं या दोन्ही सीटवरती माझ्या मते भाजपचे उमेदवार निवडून येतील, यामध्ये काही शंका वाटत नाही.
तुम्ही जो हा संपूर्ण अंदाज सांगितला, तर हा अंदाज सांगत असताना कोणत्या गोष्टी तुम्ही अभ्यासल्या किंवा कशाच्या आधारावर तुम्ही हा पूर्ण अंदाज जो आहे तो दिला?
आता सांगितल्याप्रमाणे आघाडीच्या पत्रिका आणि दुसऱ्या बाजूला पक्षांच्या पत्रिका याचा आपण आधार घेतो आणि मग नेत्यांच्या पत्रिका. आता नेत्यांच्या पत्रिकेमध्ये सुद्धा काय होतं आहे की आता शरद पवारांनी मुसंडी मारलेली दिसते आपल्याला. त्याला कारण काय, त्यांचा वृश्चिक रवी आहे. मी 12 डिसेंबर 1940चा जन्म आहे. तर वृश्चिक रवीच्या आता सप्तमात गुरु आलेला आहे, रवी गुरु युती. त्यामुळं शरद पवारांचं त्या ठिकाणी एवढं त्या ठिकाणी हानी होऊनसुद्धा त्यांनी प्रचारामध्ये मोठी आघाडी घेतली, त्यामुळे त्यांचे सीट चांगले येतील. त्याच्या उलट त्या ठिकाणी काही परिस्थिती तुम्हाला बघायला मिळेल की devendrafadnavis यांची पत्रिका 22 जुलैची आहे, अजित पवारांची पत्रिका 22 जुलैची आहे. तर रवी त्यांचा कर्क राशीमध्ये आणि आता काय झालं की तिथं शनी 8व्या स्थानात असल्यामुळं त्या दोघांची कुंभरास आहे आणि साडेसाती असल्यामुळं ह्या दोघांच्या पक्षांच्या जागा घटण्याची शक्यता आहे. तर त्यांनी जे काय खासदार त्यांनी उभे केले असतील त्याचे पूर्वीच्या मानाने खासदार कमी होतील अशी परिस्थिती राहिलं. मग eknathshinde यांच्या पत्रिकेचा जर विचार केला तर आहे तर कुंभ रवीच्या चतुर्थात आता रविगुरु येते, ती थोडीशी त्यांना फेवरेबल आहे. तर तिथं त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या खूप हानी होताना दिसत नाही आहे. त्यांचे जे काही 13 खासदार असेल त्याच्यामध्ये 2-3 खासदारांची हानी होऊ शकते. 8 ते 10 खासदारांच्यामध्ये त्यांना विजय मिळायला काही हरकत नाही. तर तुम्हाला याच्यामध्ये sharadpawar त्यांच्या जागा जे आहेत ते खासदार टिकवण्याची शक्यता आहे. शिंदेंच्या काही जागा प्रमाणात जागा कायम राहू शकतात, परंतु भाजपचे devendrafadnavis आणि ajitpawar यांच्या जागेमध्ये निश्चितपणे घट दिसते. उद्धव ठाकरे यांचा पण प्रकार जर बघितला तर त्याच्यामध्ये 27 जुलैचा त्यांचा जन्म आहे, रवी कर्क राशीमध्येच आहे, सिंहरास आहे. तर इथंसुद्धा त्या ठिकाणी काय होतं आहे की शनी आठवा आहे, मग इथं साडेसाती जरी नसली तरी त्यांना गुरुबळ असल्यामुळे थोडंसं त्यांना त्या ठिकाणी त्यांचे जे काय 18 जागा ते लढत आहेत त्या मानाने त्यांना त्या ठिकाणी पुन्हा 10 ते 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यांनाही बऱ्यापैकी यश याच्यामध्ये मिळेल, पण शनी आठव्या स्थानात असल्यामुळे त्यांचं 100% यश मिळणं कठीण जाईल.
आता अगदी शेवटचा प्रश्न, सगळ्यांचंच लक्ष ज्या बारामती लोकसभेकडे लागलेलं आहे तिथे नेमकी काय स्थिती होईल? सुनेत्रा पवार की सुप्रिया सुळे, कोणासाठी ग्रहमान अनुकूल आहे?
आता मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे थोडी ग्रहयोगाच्या दृष्टीने जर विचार केला तर ही लढत खरं तर ajitpawar आणि sharadpawar यांच्यामध्ये, म्हणजे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार हे नावाला आहेत, पण खरा प्रचार हे sharadpawar आणि ajitpawar यांच्यामधला आहे. तर इथं मला वाटतं थोडंसं किंचित त्या ठिकाणी प्लस मायनस याच्यामध्ये जर बघितलं तर अजित पवारांची पत्रिका थोडीशी आता खराब आहे, साडेसाती असल्यामुळं थोडं त्यांना त्या ठिकाणी निसटता पराभवाचा कदाचित सामना करावा लागेल. आणि शरद पवारांचं तुम्हाला सांगितलं की वृश्चिक रवी आहे आणि रविगुरू केंद्रात असल्यामुळं त्यांना कदाचित त्यांचं त्या ठिकाणी सन्मान प्रतिष्ठा हे टिकवण्यामध्ये त्यांना यश मिळू शकतं असं मला वाटतं.
कॅमेरा पर्सन पियुष एरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.